नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. मी आपणास या चॅनलवरती आज आधार कार्ड बँकेला मोबाईलवरून कसे लिंक करावे याच्याबद्दलची माहिती देणार आहे. आत्ताच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे रुपये 3000 रुपये काही महिलांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत व काही महिलांचे खात्यावरती जमा झालेले नाहीत. ते का झालेले नाहीत तर तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक नसल्यामुळे झालेले नाहीत. DBTद्वारे हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. त्यामुळे ज्या महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे अशाच महिलांना हे पैसे आलेले आहेत. ज्या महिलांचे हे पैसे आधार कार्डशी खाते बँक आधार कार्डशी लिंक नाही आहे अशा महिलांना पैसे आलेले नाहीत. चला तर मग मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने अगदी बँकेत न जाता मोबाईलवरून आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी कसे लिंक करावे हे सांगणार आहे. हा व्हिडिओ आपण न स्किप करता पाहावा. आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे सर्वात अगोदर आपणास या प्रकारचे व्हिडिओ प्राप्त होतील. त्यामुळे लवकरात लवकर बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग पाहूया कशा प्रकारे मोबाईलवरून आधार कार्ड बँकशी लिंक करता येईल. चला तर मग मित्रांनो पाहूया मोबाईलवरून आधार कार्ड बँकेशी लिंक कसे करायचे. आपली लाडकी बहीण या योजनेसाठी आपणास आपले आधार कार्ड बँकेचे लिंक असणे गरजेचे आहे. सीडिंग असणे, बँक सीडिंग असणे गरजेचे आहे. त्यासाठी घरबसल्या मोबाईलवरून आपणास ते कसे करता येईल हे आपण पाहूया. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन करावा. क्रोम ब्राउझरमध्ये सर्चमध्ये NPCI, National Payments Corporation of India हे टाईप करावं. हे टाईप केल्याच्यानंतर एंटर प्रेस करावा. एंटर प्रेस केल्याच्यानंतर आपल्यासमोर National Payments Corporation of India NPCI ही पहिलीच वेबसाईट ओपन होईल. त्याच्यावरती क्लिक करावं. क्लिक केल्याच्यानंतर हे पेज आपल्यासमोर असं ओपन होईल. ते ओपन झाल्याच्यानंतर कंझ्युमर हे सेक्शन दिसतंय आपल्याला इथं, याच्या प्लसवरती क्लिक करा. प्लसवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं भारत आधार सीडिंग अनेबलर BS असं दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर हा आपल्यासमोर एक फॉर्म येईल. हे पहा, हे सेशन 7.55-56 मिनिटाचं असतं. त्याच्या आतमध्ये आपल्याला हा फॉर्म भरायचा असतो. इथं आधार नंबर तुमचा टाकून घ्या. आधार नंबर टाकल्याच्या नंतर रिक्वेस्ट फॉर आधार, काय करायचं आहे आधार आपल्याला सीडिंग करायचं, मग सीडिंगवरती क्लिक करा. तुमची बँक आहे ती बँक सर्च करा. इथं बँक तर Bank of Baroda, Canara Bank, Indian Bank, Indian Overseas Bank आणि कर्नाटका विकास ग्रामीण बँक असे बँक याच्यामध्ये आहेत. ते बँक इथं सिलेक्ट करून घ्या, बँक ऑफ बडोदा. तर सीडिंग टाईप काय आहे तुमचं? फ्रेश सीडिंग असेल फ्रेश सीडिंग करा, किंवा दुसरीकडनं ऑलरेडी दुसरीकडे अकाउंट असेल आणि ते परत ह्या बँकला लिंक करायचं असेल तर movement with the same bank with the another account हे ऑप्शन सिलेक्ट करा, किंवा movement from one bank to other bank, दुसऱ्या बँकेतून या बँकेत घ्यायचं असेल तर हे ऑप्शन सिलेक्ट करा. त्याच बँकेत अकाउंट नंबर बदलायचा असेल तर हे अकाउंट घ्या, नाही तर फ्रेश सीडिंग करायचं असेल तर फ्रेश सीडिंग करा. इथं तुमच्या या सेक्शनमध्ये अकाउंट नंबर एंटर करा. या सेक्शनमध्ये डबल अकाउंट नंबर एंटर करा, परत दोन वेळा अकाउंट नंबर तुमचा एंटर करायचा. ह्या एक बॉक्सला टिक करून घ्या आणि या बॉक्सला एक टिक करून घ्या. हे दोन्ही बॉक्स टिक करा. या कॉलममध्ये कॅपचा एंटर करा, व्यवस्थित कॅपचा एंटर करा आणि प्रोसीड बटनवरती क्लिक करा. प्रोसीड बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर हा फॉर्म आपला बँकला सबमिट होईल. ध्यानात ठेवा, ही प्रोसेस वर टाईम जो दिलेला आहे त्या टाईमच्या आत कंप्लीट करायची आहे. सेशन एक्सपायर होऊन जाईल, नाही तर त्याचा उपयोग होणार नाही. हे केल्याच्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये आपलं बँकेला आधार कार्ड सीडिंग झालेलं असेल. हे ऑनलाईन घर बसल्या आपण करू शकता. चला तर लवकरात लवकर ही प्रोसेस आपण कंप्लीट करून घ्या. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.